नर्मदा माता परिक्रमा करत असताना आज आम्ही करोली, मध्य प्रदेश या ठिकाणी आहे. पाटीदार समाज धर्मशाळा आश्रम अतिशय उत्तम सोय या ठिकाणी अशा प्रकारची होती. बाबूजी संस्कार भवन समोर या ठिकाणी आहे आणि फार भव्य दिव्य स्वरूपाचं आहे. एकाच वेळेस पाचशे लोकांची व्यवस्था होईल असा आश्रम या ठिकाणी आहे. आज आमचा प्रवासाचा परिक्रमेचा एक्केचाळीसावा दिवस आहे. माझ्यासोबत आहेत पूजनीय गहिनीनाथ महाराज आढाव, श्री क्षेत्र नेवासा. असं सुंदर मंदिर समोर या ठिकाणी पाहायला भेटेल. आम्ही आता मांडवगडकडे प्रस्थान त्या ठिकाणी करत आहोत आणि असं दोन हजार पंचवीस सालाचा आमचा सर्व प्रवास असा संत महात्म्याच्या संगतीमध्ये एकदम छान त्या ठिकाणी होत आहेत. कॅमेरामन चांगदेव महाराज काळे, श्री क्षेत्र नेवासा. धन्यवाद.